Kolhapur जिल्हा परिषदेच्या बँक खात्यातील सत्तावन्न कोटी रुपयांवर बनावट धनादेशाद्वारे डल्ला मारण्याचा प्रयत्न उघडकीला आलाय. ही रक्कम परत मिळवण्यात जिल्हा परिषदेला यश आलंय, पण मुळात बोगस चेक तयार करणं, तो वटवण्याचा प्रयत्न होणं हा संपूर्ण प्रकार संशयास्पद आहे. जिल्हा परिषदेच्या केडीसीसी बँकेच्या खात्यावर एवढी मोठी रक्कम शिल्लक असल्याची माहिती बनावटगिरी करणाऱ्यांना कशी मिळाली? धनादेशाचा नमुना, अधिकाऱ्यांच्या सहीचा नमुना, पदाचा शिक्का आणि अकाउंट नंबर त्यांनी कुठून मिळवला असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. सत्तावन्न कोटी रुपये हडप करण्याच्या प्रकरणात झारीतील शुक्राचार्य कोण आहेत याचा तपास होणं आता गरजेचं आहे.
Kolhapur जिल्हा परिषदेच्या बँक खात्यावरील सत्तावन्न कोटी रुपयांवर डल्ला मारण्याचा प्रयत्न फसला असला तरी या प्रकारामुळं अनेक गुंतागुंतीचे आणि गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. Kolhapur जिल्हा परिषदेचं संबंधित विभागाचं खातं Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत आहे. जिल्हा परिषदेच्या मूळ खात्याच्या धनादेशावर चीफ अकाउंटंट आणि डेप्युटी अकाउंटंट असं प्रिंटिंग केलेलं आहे. मूळ धनादेश जिल्हा परिषदेच्या वित्त विभागात होता. आता हा धनादेश पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेतलाय. पण बनावट धनादेशावर चीफ अकाउंटंट यांचा शिक्का आहे. दुसरीकडं मूळ धनादेशावर अकाउंट नंबरचा शिक्का आहे, तर बनावट धनादेशावर अकाउंट नंबर प्रिंट केलेला आहे. मूळ धनादेश जिल्हा परिषदेत उपलब्ध होता. आता ती मूळ कॉपी पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेतली आहे. तसंच पोलिसांनी जिल्हा परिषदेमध्ये जाऊन अनेक कागदपत्रांची तपासणी सुरू केली आहे. शिवाय कॅशियर आणि अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती घेतली जातीये. तीन बनावट धनादेशांची सत्तावन्न कोटी रुपयांची रक्कम जिल्हा परिषदेच्या बँक खात्यावर परत जमा झाली आहे. पण या संपूर्ण प्रकरणातला संशय वाढत चाललाय. बनावट आणि मूळ धनादेशातील फरक सहज जाणवत असतानाही मुळात त्या चेकचं क्लिअरिंग झालंच कसं? पाच लाखापेक्षा पुढील रकमेचा धनादेश क्लिअरिंगला देताना त्यासोबत संबंधित विभागाचं सहमतीपत्र जोडावं लागतं. धनादेश पास होण्यापूर्वी खात्याला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एस एम एस येतो. शिवाय बँकेतून संबंधित खातेदाराला चेक क्लिअरिंगला आल्याची माहिती कळवली जाते. पण या प्रकरणात यापैकी कोणताही नियम पाळलेला नाही. दुसऱ्या बाजूला बनावटगिरी करणाऱ्यांकडं धनादेशाची प्रत कशी गेली? मुख्य वित्त लेखाधिकाऱ्यांच्या सहीचा नमुना त्यांना कुठून मिळाला? संबंधित पदाचा शिक्का त्यांना कसा उपलब्ध झाला? जिल्हा परिषदेच्या त्याच बँक खात्यावर एवढी मोठी रक्कम शिल्लक कशी आहे? ही सगळी माहिती त्या भामट्यांना कशी कुणी पुरवली, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत.
जिल्हा परिषदेच्या वित्त विभागापासून ते अगदी केडीसीसी बँकेपर्यंतच्या बनावटगिरीबद्दल आता संशयानं बघितलं जातंय. खरं तर एवढ्या मोठ्या रकमेवर डल्ला मारण्याचा प्रयत्न करणारे झारीतील शुक्राचार्य कोण आहेत? काही वरिष्ठ अधिकारी सुद्धा यामध्ये सहभागी आहेत का? याबद्दलची चर्चा आता जिल्हा परिषद वर्तुळात सुरू झाली आहे आणि त्यामुळं पोलीस यंत्रणेवर अधिक जबाबदारी आली आहे. ही जबाबदारी पोलीस यंत्रणा कितपत पार पाडते हे बघणं आता उत्सुकतेचं ठरेल.